वर्तमान त्या वचनामध्ये पुढची ओळख काय होती? योहान शुभवर्तमान पहिला अध्यायमध्ये आपण बघूया. त्यानंतर पुढची ओळख 40 वचन. आणि जे दोघे योहानाचे बोलणे ऐकून त्याच्या मागे चालले. पहिला अध्याय 40 वचन. जे दोघे योहानाचे बोलणे ऐकून त्याच्या मागे चालले, त्यांच्यातला एक शिमोन पेत्राचा भाऊ आंद्रिया हा होता. आणि त्याने पहिल्यांदा आपला सक्का भाऊ शिमोन याला भेटून त्याला म्हटले, आम्हाला मसीहा म्हणजे ख्रिस्त सापडला आहे. शिमोन पेत्राचा भाऊ आंद्रिया, बायबल सांगतं का यांनी आपल्या भावाला पेत्राला भेटून म्हटला, आम्हाला ख्रिस्त सापडला आहे, आम्हाला मसीहा सापडला आहे. का म्हटलं होतं माहितीये तुम्हाला? कारण प्रत्येक लोक त्या मसीहाची वाट पाहत होते, त्या तारणाऱ्याची वाट पाहत होते, त्या देवाच्या पुत्राची वाट पाहत होते. आणि म्हणून पेत्राला जेव्हा प्रभूने विचारलं की तुम्ही मला कोण म्हणून ओळखता, सर्व शिष्यांना विचारलं की तुम्ही मला कोण म्हणून ओळखता, काही म्हटले संदेष्टे, काही म्हटलं तू एलिया, काही असं काही तसं. पण पेत्र म्हटला की तू जिवंत देवाचा पुत्र आहे, तू ख्रिस्त आहे. Praise the Lord. आणि त्यावेळेस परमेश्वर म्हटला की तुला जी ओळख झालेली आहे ती रक्त मांसाने नाही, तुझ्या देहाने नाही, तुझ्या बुद्धीने नाही, तर माझ्या देवाने तुला ते प्रकट केलेलं आहे. Praise the Lord. आणि तेव्हा प्रभू येशू म्हटला की मी या खडकावर माझी मंडळी उभी राहील, मृत लोकाच्या वेशी तिच्यावर प्रबळ होणार नाही. Praise the Lord. देवाच्या लेकरांनो, जोपर्यंत आम्हाला ओळख होणार नाही, अधिकार प्राप्त होणार नाही, अधिकार समजणार नाही, आम्ही सैतानावर वर्चस्व गाजवणार नाही, त्याला तुडवणार पण नाही. Praise the Lord. आम्हाला साप विंचू तुडवण्याचा लूक शुभवर्तमान 10वा अध्यायामध्ये दिलेला आहे का मी सैतानाला विजेसारखा खाली पडताना पाहिलेला आहे आणि मी तुम्हाला साप विंचू तुडवण्याचा अधिकार दिलेला आहे. जोपर्यंत ख्रिस्ताची ओळख होणार नाही, आम्हाला तो ख्रिस्ताचा अधिकार प्राप्त होणार नाही. पुढच्या वचनामध्ये बायबलमध्ये दिलेला आहे का त्यानंतर फिलिप आंद्रियाकडे येतो आणि त्यानंतर बायबलमध्ये दिलेला आहे का तो कशा प्रकारे येशू ख्रिस्ताला ओळखतो. आपण डायरेक्ट जाऊया 45 वचनामध्ये. मग फिलिपाने नथेनाला भेटून त्याला म्हटले, ज्याविषयी मोशेने नियमशास्त्रात लिहिले, संदेष्ट्यांनी लिहिले, तो आम्हाला सापडला आहे, तो येशू.